नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा घेऊन आली आहे परत एक नवीन businessidea. Shravan महिना नुसता श्रावण महिना नाही तर नेहमीचे आपले बारा महिन्याचे सण वार किंवा कुठल्याही शुभ कार्याला हा पदार्थ लागतो बरं का. आणि हा पदार्थ जर इन्स्टंट मिळणार असेल तर किती मैत्रिणींची सोय होईल. कुठला? चला बघा मग.
अर्धा कप शेवया घेतल्यात, बारीक भाजलेल्या बाहेर विकत मिळतात पाकिटात, त्या मी शेवया घेतलेल्या आहेत. या शेव बारीक शेवया घेतल्या तर जास्त बरं होणार आहे. आवडतील ते ड्रायफ्रूट्स घ्या. घरात करणार असू तर, आणि जर बिझनेस करणार असू तर पिस्ते कमी घेऊन बदाम आणि काजू जास्त घ्या. आता अर्धा चमचा तूप मी इथं घातलं आहे आणि आता काय करायचं आहे, ड्रायफ्रूट्स आपण छान कुरकुरीत होईपर्यंत म्हणजेच ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची आहेत. मोठ्या गॅसवर अजिबात भाजायचं नाही, बारीक मीडियम गॅसवर भाजा. आता हे बघा किती छान मस्त अशा ब्राऊन रंग आला आहे. सगळे ड्रायफ्रूट्स मी काढून घेणार आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ड्रायफ्रूट्स काढून घेतले की त्यामध्येच आपण ज्या शेवया घेतल्या आहेत त्या घालणार आहोत. साधारण शेवया साठ ग्रॅम होतात, पन्नास ते साठ ग्रॅममध्ये. आता काय करायचं आहे, अर्धा चमचा तूप परत इथं घालायचं आहे, म्हणजे काय होईल, आपल्या शेवया अजून व्यवस्थित छान भाजल्या जातील. आता या शेवया आपल्याला सेम तसंच ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. हे खूप महत्त्वाचं आहे, महत्त्वाची टीप आहे. ब्राऊन होईपर्यंत. हे बघा रंग बदलला आता, किती सुंदर खरपूस अशा आपल्या शेवया दिसतायत, खूप देखण्या दिसतायत. शक्यतो अशा बारीक शेवयाच घ्या. तुम्ही जेव्हा मोठ्या प्रमाणात बिझनेस करणार तेव्हा तुम्हाला कॉस्टिंगमध्ये या गोष्टी परवडतात, हे नेहमी लक्षात घ्या. आता हे बघा, हे किती सुंदर आणि ब्राऊन जवळनं दाखवते आहे, अशा शेवया झाल्यात. आता आपण काय करायचं आहे, गॅस पूर्ण बंद करायचा आहे. हे भाजताना सुद्धा गॅस बारीकच पाहिजे, महत्त्वाचं. आता काय करायचं आहे, पूर्ण गार करत आपण शेवया ठेवल्या होत्या. एक दोन तासानंतर पूर्ण गार झाल्यावर आपण ड्रायफ्रूट्स घालायची सगळे त्याच्यात. ड्रायफ्रूट्स गार झालीत, आपल्या शेवया गार झाल्यात. वन फोर्थ कप गच्च भरून साधारण सत्तर ते ऐंशी ग्रॅम आपली साखर होणार आहे. वीस रुपयाचा सॅशे मी सगळा घेतलाय मिल्क पावडरचा.
अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घालायची आहे. आता इथं मी काय केलं आहे, एक वाटी गॅसवर गरम करून आणली आहे. त्याचा धूर येईपर्यंत गरम करायचं, पण एक दोन मिनटं थांबायचं आणि मग त्यामध्ये आपण एक चिमूटभर केशर घालणार आहोत. एक पंधरा ते वीस आपल्या केशराच्या काड्या आहेत. तुम्ही आता तुमच्या कॉस्टिंगनुसार कमी जास्त करू शकता. घरात खायचं आहे, करून ठेवायचं आहे तर एवढ्या घातल्या चालतील. तुमच्या कॉस्टिंगला अजून कमी करायचं असेल तर एक आठ सात आठ घातल्या तरी बास होतील. आता अशा गरम वाटीत टाकल्या की त्या छान कुरकुरीत होतात आणि त्या छान अशा चुरडायच्या आणि आपण यामध्ये घालायच्या आहेत. आणि आता इथं मला अजून एक तुम्हाला सांगायची महत्त्वाची गोष्ट आहे की साखर मी अशीच घातली आहे, तर त्याच्याऐवजी तुम्ही ह्याच प्रमाणातली साखर पिठी साखर करून घाला. मी अखंड घातले, त्याच्याऐवजी तुम्ही पिठी साखर करून घाला, अजून तुम्हाला रिझल्ट चांगले मिळणार आहेत. आता मी काय केले, पन्नास ग्रॅमचे असे दोन सॅशे तयार केलेले आहेत. इथं आपले पन्नास ग्रॅमचे तीन सॅशे तयार होत आहेत. हे झालेलं आहे आपलं शेवयाच्या खिरीचं प्रीमिक्स. The best म्हणजे the best product होतं आहे. तुम्ही घरी खायला करा किंवा विकायसाठी करा, तुमच्या जवळपासच्या मैत्रिणींना करून द्या, सुंदर प्रोडक्ट होतं आहे. आता हे प्रोडक्ट तुम्ही करणार कसं, तर याच्यासाठी मी काय केलं आहे, दोनशे पन्नास एम एल दूध घेतलं आहे, म्हणजेच एक कप दूध घेतलं आहे. आता दूधने उकळत ठेवायचं आहे. दूध चांगलं उकळलं की आपण जो सॅशे की आहे तो अखंड सॅशे त्यात घालायचा आहे. अखंड सॅशे त्यात घाला. साधारण दोन वाट्या, दोन अडीच वाट्या म्हणजे दोन लोकांना शेवयाची खीर खाता येईल एवढं आपलं प्रमाण तयार होतं. आता फॅमिलीच कमी असतात आणि गोड लोकं खूप खात नाहीत, त्यामुळं अगदी देवाला दाखवायपुरतं किंवा श्रावणात आपल्याला काहीतरी गोड करायला लागतं, श्रावण शुक्रवार असेल किंवा शेवयाची खीर ही नेहमी प्रत्येक चांगल्या सणाला कार्यक्रमाला केली जाते. तर असं हे इन्स्टंट खीर प्रीमिक्स तुम्ही जर करून विकलं तर प्रचंड त्याला मागणी आहे. एक चार मिनटं उकळलं, तीन चार मिनटं उकळलेलं दूध आहेच आपलं आणि मस्त आपलं प्रीमिक्स घालायचं, तीन चार मिनटं उकळायचं की आपली शेवयाची खीर सुंदर तयार होते. बिझनेस करा किंवा तुम्हाला घरात आता द्यायला किंवा घरात करायला the best product होणार आहे. इथं किती सुंदर ड्रायफ्रूट्स, तुमचं केशर किती सुंदर दिसते आणि त्याचा रंग किती रिअल रंग आलाय बघा. खूप सुंदर प्रोडक्ट होतोय. गॅस बंद करायचा आहे आणि आपली खीर तयार झालेली आहे. मोठ्या प्रमाणात बिझनेस करायचा आहे तर तुम्ही कॉस्टिंग कसं कमी करता येईल हे बघा. ह्याच ह्याच्यात तुम्ही थोडं शेवया वाढवा, थोडी साखर वाढवा, थोडं तुम्ही ड्रायफ्रूट्स कमी घाला, केशर थोडं कमी घाला, त्याच्याऐवजी जर असा पिवळा रंग घाला आहे, तुमच्या ह्याच्यावर आहे, मी तुम्हाला ऑप्शन्स देते आहे. किंवा इथं तुम्ही कस्टर्ड पावडर घाला की जेणेकरून तुमचं कॉस्टिंग कमी येईल. पण मी या पद्धतीचंच तुम्हाला कॉस्टिंग दिलं आहे. माझं the best product किंवा सुंदर एक नंबर प्रोडक्ट होणाऱ्याचं मी तुम्हाला पुढं कॉस्टिंग काढून दिलं आहे. तुम्ही त्याच्यात कसं तुमचं कॉस्टिंग कमी होऊन तुम्हाला जास्त कसे पैसे मिळतात हे तुम्ही बघू शकता. मी याच्यात काही नाही घातलं, फक्त केशर आणि उकळल्याचा रंग किती सुंदर आलाय बघा. खवासुद्धा घातलेला नाही आहे. खूप सुंदर प्रोडक्ट होतोय, खरंच सांगते. श्रावण महिन्यात प्रचंड खप होणारा हा प्रोडक्ट आहे. श्रावण महिनाच नाही, बारा महिने आपल्याकडं सण वार बारा महिने असतात. नक्की प्रोडक्ट करून बघा. विकाय केशर बघा, आ हा हा, सगळे ड्रायफ्रूट्स मस्त एक नंबर प्रोडक्ट होतोय. नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा.
आणि आजची मला आवडणारी कमेंट ही आहे, बघा मग.
खीर प्रीमिक्सचं आपण आता काय करतोय, कॉस्टिंग बघूया. साधारण एक चमचा तूप लागलाय तर पाच रुपये, अर्धा कप शेवई साठ ग्रॅम दहा रुपये, मिल्क पावडरचा आपण वीस रुपयाचं सॅशे घेतलं आहे, वन फोर्थ कप साखर गच्च भरून सत्तर ते ऐंशी ग्रॅम आपलं होणार आहे सहा रुपये, ड्रायफ्रूट्स एक दहा रुपये धरले मी, केशर एक चिमूटभर घ्यायचं आहे आणि एक चमचा वेलदोडा वेलदोडा पावडर तर एक पन्नास रुपये आपण त्याचे कॉस्टिंग धरलेलं आहे. एकशे एक रुपये आपलं साधारण जर खर्च आला, मी साधारण खर्च धरते, पुढं मागं होऊ शकतो. तर साधारण ह्यामध्ये एक दीडशे ग्रॅम आपलं प्रोडक्ट तयार होतं आहे सगळं. पन्नास ग्रॅमची आपली साधारण तीन पाकिटं तयार होत आहेत. तर एकशे एक न जर धरलं तर तेहतीस रुपये आपल्याला साधारण खर्च येतो. अजून एक दोन रुपये धरलं तर एक पस्तीस रुपये खर्च आला आणि तुम्हाला इथं साठ रुपये विक्री केली. पन्नास ग्रॅम, बाहेर पन्नास ग्रॅमच मिळतं साठ रुपये. किंवा तुम्ही काय करा, एकदम शंभर ग्रॅमचं पाकिट करा आणि एकशे वीस असं प्राईस तुम्ही ठेवू शकता. आता याच्यासाठी तुम्ही थोडं मार्केट सर्वे करा. असं आपलं हे प्रोडक्ट तयार होणार आहे, इन्स्टंट शेवई खीर प्रीमिक्स.
चला, सगळा व्हिडिओ बघितला,
आता हा जो आपला प्रोडक्ट आहे ना शेवयाची खीर, ही आपल्याला बारा महिने लागते किंवा तुम्ही शुभकार्यात नेहमी सणवार आपल्याला नेहमी करायला लागते, शुभ म्हणून आपण नेहमी घरात करतो. तर ही अशी इन्स्टंट तुम्ही जर मैत्रिणींना दिली तर त्यांना किती म्हणजे दोन मिनिटात जशी मॅगी होती तशी दोन मिनिटात आपली खीर तयार होणार आहे. आणि खूप सुंदर आपण त्यात मस्त केशर घातले, ड्रायफ्रूट्स घातलेत. आता ही खीर किंवा हे खीरीचं प्रीमिक्स तुम्ही सहज आपलं एक अठ्ठावीस ते तीस दिवस बाहेर राहू शकतं, काहीही त्याला होत नाही. व्यवस्थित पॅकिंग करून ठेवलं काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवलं तर सहज एक तीन दोन ते तीन महिने सहज फ्रीजमध्ये जास्तच टिकेल, एक चार महिने सहज फ्रीजमध्ये राहू शकेल. आता मला असं वाटतं की तुम्ही याच्यात प्रिझर्वेटिव्हचा वापर करू नका, कारण ऑथेंटिक छान आपला एक प्रोडक्ट आहे, तर तेवढंच मागणी असेल तेवढंच करून द्या. प्रिझर्वेटिव्ह घालू नका शक्यतो. एक महिन्यात संपणार आहे आणि तेवढ्याच ह्याच्यात तुम्ही तो सेल करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे खरंच एखादी तुमची मैत्रीण बिझनेस करत असेल तर तिच्यापर्यंत तो पोचेल. आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी कुठलेही व्हिडिओ अपलोड केले तर लगेच तुमच्यापर्यंत येतील. परत भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत टाटा बाय बाय.